नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वेगळी आणि नवीन अशी ही एक रेसिपी बनवणार आहे. आपण जेवताना जेवणाला एकदम चव आणणारी आणि पोट भरून जेवण करायला होणारी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे बघा, हा पेरू घेतलाय, हा एक पेरू घेतलाय मी. हा धुवून घेतलेला आहे आणि जास्त कच्चाही नाही आणि पिकलाही नाही, मध्यम आहे असं. हे मीठ घेतले, हे तिखट घेतले आणि ही भाजलेले शेंगदाणे आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी शेंगदाणे घेतलेत. मी ताट घेतलेले आहे आणि त्या ताटामध्ये अशी किसणी ठेवून हा पेरू आहे तो मी किसून घेणार आहे. हे बघा, हे किसून घेणार आहे. कसा किसायचा सांगते तुम्हाला. आहे असं किसून घ्यायचं, जे मध्ये बिया असतील तो भाग फक्त किसायचा नाही, तो मधला गोल भाग आहे बियाचा तो आपण साईडला काढून ठेवणार आहे. असा पेरू किसून घ्यायचा. जे मध्ये पेरूचं बिया येते ते घ्यायचे नाहीत, असा ती दुसऱ्या साईडने लगेच किसायला घ्यायचा पेरू. हे बघा, आपला पेरू किसून झालेला आहे. असा किसलाय पेरू. आणि हे बघा, हे त्याच्यामधल्या बिया ज्या आहेत ते आपण असंच ठेवले, हे किसलेलं नाही, हे आपण नाही घ्यायचं, हे साईडलाच ठेवून द्यायचं. आपण मिक्सरचं भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये जे आपण घेतलेले शेंगदाणे घालायचे आणि त्याच्यावरती हा आपला केलेला किस घालायचा. हा किस घातला की त्याच्यावरती हे बघा, अर्धा चमचालाही कमी मीठ घालायचं आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. आणि हे आपण आता मिक्सरनं फिरवून घेणार आहे. हे आपण मिक्सरने फिरवून घेतले, फास्टवरच हे फिरवून घेतलेलं आहे. हे बघा किती छान झाले. ते आपण काढून घेणार आहे.
ही आपली Peruchi chatni करून तयार आहे. एकदम नवीन पद्धत आणि साधी आणि सोपी पद्धत आहे, पण ही खूप छान लागते. तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि भाकरी चपाती बरोबर किंवा भाताबरोबर, इडली बरोबर खूप छान लागते. तर ही chatni तुम्ही अवश्य करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.